मित्रांनो, हेरिटेज वॉक याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? सध्या पुणे शहरामध्ये ठराविक अंतराने हेरिटेज वॉक सुरू आहेत. म्हणजे काय, तर पुण्याच्या पेठांमध्ये, पुण्याच्या आजूबाजूला ज्या काही ऐतिहासिक वास्तू आहेत, ज्या काही ऐतिहासिक इमारती आहेत, किंबहुना जुन्या काळातील ज्याला आपण अँटिक असं म्हणतो, असं काही समृद्ध असं वारसा सांगणारं, कलात्मक माहिती प्रदान करणारं, आपल्या पूर्वजांच्या तांत्रिक, सामाजिक आणि जीवन सुखकर करण्यासाठी केलेल्या व्यवस्थांची माहिती घेणारं, माहितीचं आदानप्रदान करणारं एक असं एकत्र येऊन पायी चालत त्याची माहिती घेणे, त्याचे विविध कंगोरे समजून घेणे, हे का केलं असेल, कशासाठी केलं असेल, केव्हा केलं असेल, हे करण्यामागे उद्दिष्ट का उद्दिष्ट काय होता, उद्देश काय होता आणि ह्याचं बांधकाम किंवा हे सगळं कशी अंमलबजावणी केली असेल, हे हेरिटेज वॉकमध्ये समजून घेतलं जातं. मग त्याच्यामध्ये एखादी ऐतिहासिक वास्तू असेल, एखादी पुष्करणी असेल, बारव असेल, एखादा गडी असेल, भुईकोट किल्ला असेल, जलव्यवस्थापनाच्या काही जुन्या सोयी असतील, हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न असतो. किंवा जुनं देवालय असेल, मारुतीचं मंदिर असेल, ग गणपती बाप्पाचं मंदिर असेल, शिवमंदिर असेल, त्या मंदिराची रचना असेल, त्या पिंडीची रचना असेल, मंदिरावरील कोरीव काम असेल, लाकडातलं कोरीव काम असेल, दगडावरचं कोरीव काम असेल, सुंदर पेंटिंग्ज असतील, सुंदर रुमाल असतील की ज्याच्यावर मोडी लिपीमध्ये मजकूर आहे, हे सगळं हेरिटेज वॉक ह्याच्या अंतर्गत केलं जातं. आता हेरिटेज वॉक सोबत काही वेळेस देवदर्शनसुद्धा असतं. उदाहरणार्थ हेरिटेज वॉक अंतर्गत समजा आपण अष्टविनायकांना गेलो तर अष्टविनायकांच्या गणपती बाप्पांच्या माहितीसोबतच अष्टविनायक का स्थापन झाले, याच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे, ऐतिहासिक काय महत्त्व आहे, ह्या गोष्टी समजून घेणं सोपं जातं. आणि समजा शहरात हेरिटेज वॉक स्थापन केला असेल तर त्याच्यासाठी बसची व्यवस्था असते, लोकं सकाळी तिथं लवकर पोचतात, त्याचा अभ्यास करतात, त्याच्या भूतकाळातील ज्या काही कथा आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न करतात. काही गोष्टी ह्या सोळावं शतक, सतरावं शतक, काही गोष्टी या इंग्रज कालखंडातील असतात जेव्हा इंग्रजांनी भारतावर राज्य केलं. हे सगळं हेरिटेज वॉकच्या अंतर्गत रविवारी सकाळी काही काळासाठी त्यांनी त्याची रचना केलेली असते, दहा आठ ते दहा किंवा नऊ ते बारा अशा पद्धतीने हे काम होतं. आता हेरिटेज वॉक चालू असतानाच हेरीटेज होम स्टे नावाचं नवीन संकल्पना रुजवण्याचा प्रयत्न प्रशासनामार्फत केला जात आहे. आणि याचं कारण काय आहे तर युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या, उभारलेल्या, स्वराज्य रक्षणासाठी निर्मिलेल्या अशा काही गडांना जागतिक वारसा म्हणून मान्यता दिलेली आहे, मानांकन दिलेलं आहे वर्ल्ड हेरिटेज हेरिटेज साईट्स म्हणून. तर असे हे जे किल्ले आहेत त्याच्यामध्ये मग शिवनेरी असेल, रायगड असेल, राजगड असेल, त्याच्यानंतर आपला आपला पुरंदरचा किल्ला असेल, हे ह्या सग आपला कोंढाणा म्हणजे सिंहगड असेल, या सगळ्या किल्ल्यांच्या अनुषंगाने जर हेरीटेज होम स्टे म्हणजे पर्यटकांनी तिथे येणं, तिथं मुक्काम करणं, ऐतिहासिक काळातली म्हणजे अठरावं शतक असेल, सोळावं शतक असेल, त्या काळातलं जीवनमान समजून घेण्याचा प्रयत्न करणं किंवा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपलं ग्रामीण जीवन कसं होतं, सामाजिक जीवन कसं होतं, आलुतेदारी कशी होती, बलुतेदारी कशी होती, त्यावेळेस संपर्काची साधने नव्हती, विद्युत सेवा नव्हती, त्यामुळे उ संध्याकाळी उजेडाची साधनं मर्यादित होती आणि तांत्रिक गोष्टी तोपर्यंत नवीन नवीन विज्ञानाचे शोध लागले नव्हते, तरी पण लोकांनी आपलं जीवन सुखकर करण्यासाठी काय काय पद्धती, यंत्रणा, तांत्रिक ज्ञान, साधनं, उपाय यांचा अवलंब केला होता. हे सगळं करायचं नियोजित आहे. तर या अनुषंगाने आता आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये विविध वाडे आहेत, मग मग ते मुजुमदार वाडा असेल, मग ते विश्रामबाग वाडा असेल, मग तो रास्तेवाडा असेल, असे विविध वाडे जे आपल्या आजूबाजूला आहे, नानावाडा असेल, या वाड्यांच्या अनुषंगाने आपण त्या जुन्या संपूर्ण रचनांचा म्हणजे निव्वळ वाडा नाही तर अंगण असेल, ओसरी असेल, पडवी असेल, माळोदा असेल, जिना असेल, दादर असेल, वरचा मजला असेल, मागचं परसदार असेल, त्याच्यानंतर तिथे असणारी छोटी जी विहीर बावडी म्हणा किंवा छोटीशी आपण ज्याला असं बारव म्हणतो त्या पद्धतीची असेल.
कुवा ज्याला हिंदीमध्ये म्हणतात, तर असं हे सगळं पाहणं, त्याच्यानंतर कौलारू छपरां म्हणजे वरचं जे छप्पर आहे ती कौलारूंची रचना, पन्हाळी आणि हे सगळं पाहणं, अनुभवणं एक चांगली संकल्पना आहे. आणि या अनुषंगाने शि छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला त्या किल्ल्या किल्ले शिवनेरीच्या परिघातील जुने ऐतिहासिक जे संदर्भ आहेत वाड्यांचे, तिथे हेरीटेज होम स्टे सुविधा करण्यासाठी शिष्टमंडळ पाहणी करत आहे, विविध ठिकाणी जाऊन त्याच्या नोंदी घेत आहे. आणि या अनुषंगाने ज्या आपल्या विविध गिरीभ्रमण संस्था आहेत, ट्रेकिंग करणाऱ्या संस्था आहेत, ज्या किल्ल्यांमध्ये, डोंगरदऱ्यांमध्ये, जंगलांमध्ये भ्रमंती करतात, त्या सह्याद्री गिरी गिरीभ्रमण स स जी संस्था आहे त्यांच्या संकल्पनेला या हेरीटेज होमस्टेमुळे चांगलं पाठबळ मिळतं आहे असं दिसून आलेलं आहे. त्यामुळे पर्यटकांचा जो ओघ वाढत आहे त्या वाढत्या ओघाला जुनं ऐतिहासिक असं आपलं जो संपन्न वारसा आहे तो समजून देत असतानाच जुनी जुनं राहणीमान, जुनं गावगाडा, जुनी शेतीवाडीची रचना, जुने जुनं नातेसंबंधाची रचना, जु जुनी कृषी व्यवस्था आणि आपण जे म्हणतो बलुतेदारी आलुतेदारी ते कसं करायचं हे सगळं आता होईल असं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर किल्ले शिवनेरी परिसरातील त्याचा जो परीघ आहे किल्ल्याचा, त्या परिघाच्या आसपास तळाला असणारी जी गावं आहेत, कुसूर, निरगुडे, खामगाव येथील वाड्यांची पाहणी करण्यासाठी जे म समिती सदस्य आहेत त्यांनी स्वतः ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जुन्नरचे गट विक विकास अधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, त्याच्यानंतर तिथे आपले विस्तार अधिकारी असतील, गिरीभ्रमण संस्थेचे प्रतिनिधी असतील आणि ह्या गावांचे जे सरपंच आहेत, त्याच्यानंतर तिथले ग्रामपंचायतीचे अधिकारी आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत, ह्या सगळ्यांनी जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या पाठबळावर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पर्यटनाला चालना देणारा, ऐतिहासिक जडणघडण, ऐतिहासिक ज्ञान यांचं देवाणघेवाण करणारा, ऐतिहासिक माहितीबद्दल समाजाला समृद्ध करणारा या उपक्रमाला पाठिंबा दिला आहे, पाठबळ दिलं आहे, ते मदत करतायत त्यांनी. त्यामुळे हेरीटेज होम स्टे ही संकल्पना आता वास्तवात येण्याच्या दिशेने चांगली पावलं पुढं पडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची जुनी घरं, जुने वाडे यांना नवं रुपडं लाभणार आहेत. त्यांचा बाज जुनाच राहणार आहे, त्यांची रचना जुनीच राहणार आहे, पण त्याचं थोडं रंगरूप करून, रंगरूप बदलून त्याला थोडं नवीन असं नवीनीकरण नवीनीकरणाचं रूप देऊन ते जुना काळ उभं करायचं घाटत आहे, नियोजित होत आहे आणि त्याला आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांची आवश्यकता आहे. शुभेच्छा आपण देऊया. हेरिटेज वॉक यासोबत हेरीटेज होम स्टे हे आता आकार घेणार आहे आणि आपल्याला तो जुना काळ म्हणजे ती बैलगाडी असेल, मग ते कंदील असेल, मग ती खुंटी असेल, मग ते आपलं गंगाळा असेल, बंब असेल पाण्याचा, चूल असेल, गोंगुरमाळ असेल, आपलं जातं असेल, त्याच्यानंतर उतरंड असेल, हे सगळं पाहायला मिळणार आहे. मातीच्या भिंती, कुडाची छपरं आणि शेळ्या, मेंढ्या, त्याच्यानंतर ग्रामीण पेहरावातील स्त्री, पुरुष, महिला, शेतशिवार, शेतातील पाणी, पाटातील पाणी, नाडा, दोर, पाभर आणि औत हाकणारे आपले शेतकरी दादा, ब बैल बारदाना, हे सगळं पाहून आपण निश्चितच जुना आपला जो ऐतिहासिक संपन्न वारसा आहे त्याबद्दल आपल्या मनात अभिमान दाटून येणार आहे. तेव्हा हेरिटेज होमस्टेला आपण नक्की पाठबळ देऊया, पाठिंबा देऊया, त्याचा भाग होण्याचा प्रयत्न करूया. आणि युनेस्कोने जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला जे मानांकन दिलं आहे, हेरिटेज साईट म्हणून जो दर्जा दिला आहे, त्याबद्दल आपण आपल्या इतिहासाबद्दल कृतज्ञता बाळगूया, इतिहासाला नमस्कार करूया. आपला इतिहास एवढा संपन्न आहे, त्याच्यातून हजारो कोट्या लोकांना, कोट्यावधी लोकांना प्रेरणा भेटलेली आहे. स्वातंत्र्य संग्राम ज्याच्यामुळे चेतला त्या आपल्या ऐतिहासिक संपन्न वारशाचे वारस होण्याचा, पाईक होण्याचा, निष्ठावंत सेवक होण्याचा आपण प्रयत्न करूया, अशी प्रतिज्ञा करूया, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला हा अनवट वाट चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि लोकांना ह्याच्यामध्ये जोडत राहा, एवढी माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.